हाय, हॅलो, नमस्कार. नवीन एका व्हिडिओमध्ये मी सुजाता आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आणि काल होती दत्त जयंती आणि आम्ही आमच्या कॉलनीमध्ये सगळीजण अशा आमच्या कॉलनीतल्या सगळ्या मैत्रिणी वगैरे मिळून दत्त जयंतीला जातो. तिथलं थोडंसं क्षण तुमच्यासाठी दाखवावं म्हटलं. खूप छान दत्त जयंती साजरी केली.
आश्रमासी आले देव भिक्षा मागतात, आश्रमासी आले देव भिक्षा मागतात, ऐसे बोलतात. तेव्हा खूप गोंधळले ब्रह्मा विष्णू महेशाचे.
क्षणी सांगे कौशल्या माता जो बाळा जो जो रे जो, क्षणोक्षणी सांगे कौशल्या माता जो. पुरीच्या जनराजाने गाजावाजा केला.
बाळा जो जो रे जो,
अनुसया पोटी आले जन्मास जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी झाला आनंद, दुसऱ्या दिवशी झाला आनंद, नाचू लागले मुनी नारद, नाचू लागले मुनी नारद, चंदन मुखा लाविला गंध,
जो बाळा जो जो रे जो, जो रे जो, अनुसयेचे सत्व बेचारा जो बाळा जो जो रे जो.
पालखी डोळ्यात गंगा येऊन दत्ताची पालखी आम्ही भाग्यवान. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा.
संध्याकाळी 6 वाजता फुलं असतात, त्यामुळे आम्ही सगळीजण आवरून वगैरे गेलो होतो. थोडंसं फोटोशूट वगैरे केलं मैत्रिणींसोबत. तर हा होता कालचा व्हिडिओ. कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.